नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे. या योजनेविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी राज्य सरकारचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातला जो GR होता त्या GRचं संपूर्ण वाचन करून तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. परंतु या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे ते बघूया. या व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अर्जाची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तंतोतंत नेमकं कशी योजना आहे त्याविषयी माहिती मिळणार आहे. योजनेचं स्वरूप नेमकं काय आहे, किती पैसे देणार आहे, कसे देणार आहे त्याविषयी माहिती मिळणार आहे. त्यानंतर या योजनेसाठी कोण पात्र महिला असणार आहेत आणि कोणत्या महिला अपात्र असणार आहेत त्याविषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आवश्यक असणारी कागदपत्रे, कुठली कागदपत्रे तुम्हाला या योजनेसाठी असणे आवश्यक आहेत की ज्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल, ती संपूर्ण माहिती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि शेवटी अर्ज कसा आणि कुठे करायचा, शेवटची तारीख काय आहे याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून जर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल, दर महिन्याला जर 1500 रुपये घ्यायचे असतील तर या व्हिडिओला तुम्ही सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि दिलेल्या माहितीचा पूर्णपणे उपयोग करून घ्या. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. यामध्ये सुरुवातीला आपण बघणार आहोत की नेमकं स्वरूप काय आहे. कालच्या ज्या GR मध्ये आपण तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे की या योजनेचं स्वरूप काय आहे, तर दर महिन्याला 1500 रुपये तुम्हाला DBT होणार आहे. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक असेल त्या बँक अकाउंटला दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. आणि कधी मिळणार आहेत तर दर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत तुमच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये मिळणार आहेत. याच्यासाठी तुम्हाला कोणता काम करावं लागणार नाही, धंदा करावा लागणार नाही, काहीच नाही. डायरेक्ट तुमच्या याच्यामध्ये DBT होणार आहेत, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. तर या योजनेचं स्वरूप असं आहे की दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर योजनेविषयी सविस्तर आपण बघूया पात्रता काय आहे. तर बघा, या योजनेसाठी पात्रता काय आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे जी महिला फॉर्म भरणार आहेत, अर्ज करणार आहेत, त्या महिला महाराष्ट्राच्या असणं आवश्यक आहे. म्हणजे त्यांच्याकडे महाराष्ट्राचं डोमेसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यातील विवाहित विवाहित स्त्री असावी किंवा विधवा असावी किंवा घटस्फोटित किंवा परित्यक्ता आणि निराधार महिला, म्हणजे यापैकी कुठलीही एक महिला असली तरी चालेल. ती निराधार असली तरी चालेल, तिचा घटस्फोट झालेला असेल तरी चालेल, ती महिला विधवा असली तरी चालेल किंवा ती महिला विवाहित असली तरी चालेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत साठी या महिलांसाठी ही योजना आहे. म्हणजे याच्यासाठी काय पाहिजे, तुमच्या वयाची 21 वर्ष पूर्ण असायला हवे. जी महिला हा अर्ज करणार आहे त्या महिलेचं वय 21 वर्षापेक्षा जास्त असावं, म्हणजे कमीत कमी 21 असावं आणि त्या महिलेचं वय 60 वर्षापेक्षा जास्त नसावं. म्हणजे 21 ते 60च्या दरम्यानच्या वयाच्या ज्या महिला असतील त्या महिलांसाठी ही योजना आहे. त्यानंतर 4 नंबरची आपली जी अट आहे म्हणजे पात्रता आहे ती म्हणजे योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जो अर्ज करणार आहात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणसाठी त्याकरता तुमच्याजवळ स्वतःचं बँक अकाउंट असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. या 5 कंडिशन आहेत, म्हणजे या 5 पात्रता आहेत. महाराष्ट्राच्या रहिवासी असाव्या, त्यानंतर ते विधवा किंवा घटस्फोटित किंवा विवाहित किंवा निराधार महिला असाव्या किंवा त्या 21 ते 60 वर्षाच्या किंवा नाही आणि ते 21 ते 60 वर्षाच्या दरम्यान असाव्या आणि त्या महिलेचं स्वतःचं बँक अकाउंट असावं, त्यानंतर 2.5 लाखापर्यंत त्यांचं उत्पन्न नसावं. या 5 अटीची पूर्तता म्हणजे या 5 पात्रता ज्या महिलांच्या अंगी असतील त्या महिला हा फॉर्म भरू शकतात. आता प्रश्न येतो कोणत्या महिला हा फॉर्म भरू शकत नाहीत, तर कोणत्या महिला हा फॉर्म भरू शकत नाही, अपात्र महिला कोणत्या? पहिली गोष्ट तर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तुमचं तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही, म्हणजे फॉर्म जरी भरला तुम्ही तर तुम्ही अपात्र ठरणार. त्यानंतर तुमच्या कुटुंबात कोणी जर आयकर भरत असेल तरीही तुम्ही अपात्र ठरणार आहात. त्यानंतर तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी किंवा निम सरकारी म्हणजे कंत्राटी पद्धतीने सरकारी काम करत असेल तर ते सुद्धा अपात्र असणार आहे. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर, म्हणजे एखादी महिला या योजनेव्यतिरिक्त 1500 पेक्षा जर जास्त लाभ घेत असेल तर ती महिला सुद्धा अपात्र होणार आहे. त्यानंतर खासदार आणि आमदार जर तुमच्या कुटुंबातला कोणी सदस्य असेल तरीही तुम्हाला योजना चालणार नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य जर तुमच्या कुटुंबातलं कोणी असेल तरी सुद्धा तुम्ही अपात्र. त्यानंतर संयुक्तपणे जर 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन असेल, कुटुंबातल्या सर्व सदस्यांमिळून जर 5 एकरापेक्षा जास्त जमीन असेल तुमच्याकडे तर तुम्ही सुद्धा अपात्र आहात.
त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरात जर कोण्या सदस्याच्या नावावर 4 चाकी गाडी असेल, ट्रॅक्टर वगळता, काय ट्रॅक्टर वगळता 4 चाकी गाडी जर नावावर नोंदणीकृत असेल तर त्या सुद्धा महिला काय असणार आहेत, अपात्र असणार आहेत. असे एकूण या 8 अपात्रतेच्या काय आहेत, कंडिशन आहेत. या कंडिशन जर तुम्हाला असतील तर तुम्ही अपात्र असणार आहात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे कागदपत्रे कोणती लागणार आहेत, तर हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की ही या योजनेसाठी कागदपत्र कोणती असणार आहेत किंवा कोणती आवश्यक आहेत. बऱ्याचशा महिलांना हा प्रश्न पडलेला असेल, त्याचं उत्तर तुम्हाला आता सविस्तर मिळणार आहे. तर बघा, माझी बहीण किंवा माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर ही योजनेसाठी कागदपत्र, सर्वात पहिला कागद म्हणजे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. म्हणजे तुम्ही जो ऑनलाईन अर्ज करणार आहात, आता हा अर्ज नेमका कुठे करावा लागणार आहे तुम्हाला? तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज भरता येत असेल तर तुम्ही स्वतः मोबाईलवरून हा अर्ज भरू शकता. जर तुम्हाला अर्ज भरता येत नसेल स्वतः तर तुम्ही ग्राहक सेवा केंद्र असतात, म्हणजे आपले जे ई सेवा केंद्र असतात इथं जाऊन सुद्धा अर्ज भरू शकता इंटरनेट कॅफेवरती जाऊन. किंवा तुम्हाला ह्या ऑनलाईनमध्ये तुम्हाला जमत नसेल कुठल्याच प्रकारचं काम करणं तर तुम्ही सरळ सरळ तुमच्या अंगणवाडीमध्ये जाऊन तिथून सुद्धा हा फॉर्म भरू शकता किंवा बाल विकास केंद्रे जे असतात तुमच्या भागामध्ये तिथं जाऊन सुद्धा हा फॉर्म भरू शकता. मग हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याची एक अर्जाची एक काय प्रत मिळणार आहे, म्हणजे ऑनलाईन अर्जाची एक प्रिंट मिळणार आहे. तर सर्वात पहिला कागद म्हणजे त्या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्जाची तुमच्याकडे प्रिंट असावी. ती प्रिंट काढल्यानंतर 2 नंबरला तुम्हाला तुमच्या लाभार्थ्याचं काय आधार कार्ड असावं, म्हणजे ज्या महिलेला फॉर्म भरायचा आहे त्या महिलेचं काय असणं आवश्यक आहे, आधार कार्ड असणं आवश्यक आहे. 2 नंबरचा कागद झाला. त्यानंतर 3 नंबरचा कागद म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे आहात म्हणून महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा ते जर नसेल तुमच्याकडे तर तुमच्या राज्यातील जन्माचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे हे डोमेसाईल तुमच्याकडे असावं. डोमेसाईल जर नसेल तुमच्याकडे तर तुमचं जन्म प्रमाणपत्र म्हणजे बर्थ सर्टिफिकेट सुद्धा चालेल. आता बऱ्याचशा लोकांजवळ बर्थ सर्टिफिकेट नसते म्हणून त्यांना सोयीस्कर काम म्हणजे काय, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल काढणे. डोमेसाईल 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला मिळून जाऊ शकते तहसील कार्यालयातून. म्हणून तुम्ही काय करा, जर तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र नसेल तर डोमेसाईल काढून घ्या, डोमेसाईल नसेल तर जन्म प्रमाणपत्र असेल तरी चालेल. दोन पैकी एक ऑर मध्ये दिलेला आहे. हे काय आहे, हा प्रूफ आहे की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात. त्यानंतर महत्त्वाचा कागद म्हणजे सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, आणि हा उत्पन्नाचा दाखला काय 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. म्हणजे 2.5 लाखापर्यंत उत्पन्नाचा दाखला तुम्हाला घ्यायचा आहे. कोणाकडून घ्यायचा हा? सक्षम प्राधिकारी, सहसा तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला लागत असतो. आणि असं स्पष्ट नमूद केलं नाही, परंतु सक्षम प्राधिकारी जर बघितला आपण तर तलाठ्याचा उत्पन्नाचा दाखला नंतर आपल्याला तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला मिळतो. आता तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला जास्तीत जास्त 2 दिवसामध्ये तुम्हाला मिळू शकतो, म्हणून रिस्क न घेता सरळ सरळ तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा.
त्यानंतरचा कागद तुम्हाला लागेल बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. बघा, आता हे SBIचं बँक खाते पासबुक आहे, तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्याही बँकेचं पासबुक असेल तर या पासबुकाची जे फर्स्ट पेज असते, आता हे बघा इथं दिलेलं आहे मी, अशा प्रकारचं फर्स्ट पेज जे असेल या फर्स्ट पेजचं काय करायचं आहे, पहिल्या पानाचं काय काढायचं आहे तुम्हाला झेरॉक्स काढायची आहे. तर हे पाचवा क्रमांकाचा कागद तुम्हाला. नंतर तुमच्याकडे पासपोर्ट आकाराचा फोटो असेल तर पासपोर्ट आकाराचा फोटो असणं आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचं कार्ड, तुमच्याकडे जे रेशन कार्ड असेल त्या रेशन कार्डची काय करायची आहे तुम्हाला झेरॉक्स काढून घ्यायची आहे. आणि नंतर महत्त्वाचं म्हणजे सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्र. आता हमीपत्र हे कुठे मिळणार आहे, हे ऑनलाईनच तुम्हाला मिळून जाईल. तर या हमीपत्र नेमकं कशासाठी, तर तुम्ही दिलेली जी माहिती आहे ही सत्य आहे, म्हणजे खरी आहे आणि काय व्हॅलिड आहे. जर याच्यामध्ये काही तुम्ही चुकीचं देत असाल तर सर्वस्व जबाबदारी तुमची आहे. म्हणजे चुकीची माहिती जर आढळल्यास सरकार तुमच्यावरती योग्य ते कारवाई करू शकते आणि तुम्ही ते कारवाईसाठी काय आहात, पात्र आहात, असं तुम्हाला काय करावं लागतं, हमीपत्र द्यावं लागतं. म्हणजे कोणी चुकीची माहिती देऊ नये त्याकरता काय असते, हे हमीपत्र असते. आणि हमीपत्र काही फारसं मोठं नसते, एक ऑनलाईन अर्ज मिळतो, तो ऑनलाईन अर्ज पेनानेच भरून घ्यायचा. पेनाने भरल्यानंतर तिथं साईन वगैरे करायची. याच्यामध्ये फक्त तुम्ही या योजनेच्या ज्या अटी दिलेल्या आहेत आणि शर्ती दिलेल्या आहेत याचं पालन करणार आहात असं तुम्ही काय देत असता, हमीपत्र सरकारला देत असता. तर अशा प्रकारे 8 कागदपत्रे तुम्हाला लागतात. सविस्तर बघा, आता हे इथं मी तुम्हाला ते जे 8 कागदपत्रे सांगितलेले आहेत 8च्या 8 इथं दिलेले आहेत. महत्त्वाचे कागदपत्र आहेत, व्हेरी IMP कागदपत्र आहेत. हे कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. काय करायचं आहे तुम्हाला, या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्हाला म्हणजे वेळोवेळी त्याचं काम पडणार आहे. तर सर्वांना काय करायचं आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर. तर बघा, आशा करतो की सर्वांनी स्क्रीनशॉट काढला असेल. तर बघा, हा जो स्क्रीनशॉट आहे इथं या स्क्रीनशॉटमध्ये सर्व तुम्हाला 8चे 8 काय डॉक्युमेंट कोणते लागणार आहे सविस्तर दिलेला आहे आणि सुरुवातीला मी समजून सुद्धा सांगितलेलं आहे. तर बघा, आता पुढे बघू आपण की या योजनेची कालमर्यादा नेमकी काय आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, आता अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात जी आहे 1 जुलैला होणार आहे. काय 1 जुलै 2024 ला अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात होणार आहे आणि अर्ज प्राप्त करण्याचा जो शेवटचा दिनांक आहे तो आहे 15 जुलै. म्हणजे 1 जुलैपासून तर 15 जुलैपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर मग नंतर अर्ज झाल्यानंतर 16 जुलैला तात्पुरती यादी प्रकाशित होणार आहे. आता या यादीमध्ये सर्वांचंच नाव येणार आहे काय, तर सर्वांचं नाव येणार नाही, म्हणून काय तात्पुरत्या यादीवरील तक्रार किंवा हरकती प्राप्त केल्या जातील. तर 16 जुलैपासून तर 20 जुलै या 4 दिवसामध्ये तुम्हाला तुमचं नाव जर या यादीमध्ये आलं नसेल तर तुम्ही काय घेऊ शकता, हरकत घेऊ शकता. तशा प्रकारचं हरकत तुम्ही नोंदवू शकता. हे हरकत सुद्धा तुम्हाला ऑनलाईनच नोंदवावं लागणार आहे I think.
ही हरकत नोंदवल्यानंतर काय होणार आहे, 21 जुलैपासून तर 30 जुलैपर्यंत काय तुमच्या हरकतीचं निराकरण करण्याचं काम केलं जाणार आहे. सर्व हरकतीचं निराकरण केल्यानंतर 1 ऑगस्ट 2024 ला अंतिम यादी प्रकाशित केल्या जाणार आहे. आता अंतिम यादी प्रकाशित केल्यानंतर जर त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर 10 ऑगस्टला तुम्हाला तुमच्या बँकमध्ये जाऊन eKYC करून घ्यायची आहे. काय हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही KYC जर केली नाही तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. म्हणून काय करायचं आहे, 1 ऑगस्टला लिस्ट लागणार आहे, म्हणजे अंतिम यादी प्रकाशित होणार आहे आणि 10 ऑगस्टला तुम्हाला काय करायचं आहे, बँकमध्ये ज्या बँकेत तुमचं अकाउंट असेल, मग SBI मध्ये असेल, महाराष्ट्र बँकमध्ये असेल किंवा तुमचं ग्रामीण क्षेत्रीय बँकमध्ये असेल, विदर्भ क्षेत्रीय ग्रामीण बँक, कुठलीही बँक असो, बँक ऑफ बडोदा असो, what ever bank, त्या बँकेत जाऊन 10 ऑगस्टला तुम्हाला काय करायचं आहे, eKYC करून घ्यायची आहे. तिथं गेल्यानंतर ते व्यवस्थित करणारच आहे, तुम्हाला काही फारशी अडचण येणार नाही. तुमचं आधार कार्ड आणि पासबुक सोबत घेऊन जाणे अनिवार्य आहे. तर बघा, ते झाल्यानंतर 14 ऑगस्टला तुम्ही eKYC केली आणि तर काय होणार आहे तुम्हाला, सॉरी 10 ऑगस्टला तुम्ही eKYC केली आणि eKYC केल्यानंतर काय लाभार्थी निधी तुम्हाला 14 ऑगस्ट 2024 ला तुमच्या बँक खात्यात मिळणार आहे. 10 ऑगस्टला काय केलं तुम्ही, 10 ऑगस्टला तुम्ही eKYC केली आणि 4 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहे. आणि नंतरच्या कालावधीमध्ये त्यांच्या नंतरच्या महिन्यात देय दिनांक जर बघितला तर प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत काय येणार आहे, तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये येणार आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला नंतर पैसाच पैसा. हसू नका. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्र असतील, मैत्रिणी असतील किंवा आपले सोयरे असतील, सगळे सोयरे असतील, या सर्वांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि चॅनलला खरंच तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण चॅनलवरती टाकत राहतो. तर या योजनेचा तुम्हाला सरळ लाभ व्हावा म्हणून तुम्हाला सविस्तर माहिती प्रोव्हाइड केली जाते. तर चला, पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांनाच खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांनी योग्य त्याप्रमाणे अर्ज भरावा. अर्ज भरल्यानंतर काय तुमचा नंबर याच्यामध्ये लागो अशी आपण कामना करूया आणि या व्हिडिओला इथंच थांबूया. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.